Bhaucha Dhaka गणपती स्पेशल आज रात्री नऊ वाजता विकेंडचा वार होणार आहे. तर आपल्यासमोर सगळ्यांसमोर प्रोमो येत आहेत. तर या प्रोमोमध्ये भाऊंनी अरबाजची चांगलीच खरडपट्टी केलेली दिसते. भाऊ अरबाजला म्हणतात, अरबाज तुम्ही एक चांगले खेळाडू म्हणून तुम्ही स्वतःला सिद्ध केलं होतं, पण त्याचा काय फायदा? ते सिद्ध करणं तुमच्या काहीही उपयोगाचं नाही, ती गोष्ट तुम्ही इथे गमावली आहे, असं म्हणून तो अरबाजला बोलत असतो. त्यावेळेस अरबाज म्हणतो, सर मला दुसऱ्यांची काळजी वाटते. तर त्यावेळेस भाऊ म्हणतात, दुसऱ्यांची खरंच तुम्हाला काळजी वाटते? मी बोलत असताना अजिबात मधी बोलायचं नाही, असं भाऊ त्याला खूप रागवून बोलतात. तर भाऊ अरबाजला म्हणतात, तुम्हाला खरंच असं वाटतं का तुम्ही इतरांची खूप काळजी घेता? तर भाऊ सगळ्यांना विचारतात, येथे कोणाला वाटतं अरबाज निक्कीचा डोरमॅट होऊन पायाखाली येत होता? त्यावेळेस घरातले सगळेजण हात वरती करतात आणि भाऊ म्हणतात, बघा सगळ्यांनाच असं वाटते. त्यावेळेस अरबाजवरती भाऊ खूप चिडतात आणि म्हणतात, आता मी बोलतोय, शांत बसायचं. आणि अरबाज खाली मुंडी घालून गप्प उभा राहिलेला आहे. तर आजचा एपिसोड खूप छान आहे, गणपती स्पेशल एपिसोड आहे. तर भाऊच्या धक्क्यामध्ये आणखीन कोणते धक्के पाहायला मिळणार आहेत हे आपण उद्याच्या भागामध्ये पाहूयात. तोपर्यंतसाठी बाय.